घर विकण्याच्या बहाण्याने 27 जणांची फसवणूक करण्यात आली आहे. बेलापूर गावात राहणाऱ्या आदेश कोळी याने जागा मालकासोबत कोणताही करारनामा झाला नसताना फ्लॅट विकत देण्याच्या बहाण्याने एकूण 27 लोकांची फसवणूक केली आहे. NRI police ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहेत. पुण्यातील हिरामण हॉस्पिटलजवळ असलेल्या सुपर मार्केटला भीषण आग लागली होती. अग्निशमन दलाकडून 8 गाड्या दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. गणेशोत्सवादरम्यान लालबागच्या राजाला भाविकांनी अर्पण केलेलं सोनं आणि चांदीच्या दागिन्यांचा लिलाव सुरू झालाय. बारामतीत दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस बरसतोय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 10 दिवस राज्यभर पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार बारामतीत सलग दुसऱ्या दिवशी ही मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पुण्यात भाजी खाताय तर सावधान, घाण पाण्यात भाजी धुतली जातीये. पुण्यातील धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. फुरसुंगी भागातील धक्कादायक व्हिडिओ समोर येतोय. तुम्ही खाताय ती भाजी आरोग्यदायी आहे का हे आता तपासावं लागणार आहे. साक्री तालुक्यातील निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रियकराला प्रेयसीच्या घरी जाऊन भेटणं जीवावर बेतलंय. प्रेयसीच्या कुटुंबियांनी प्रियकराला बेदम मारहाण केली असता या मारहाणीमध्ये प्रियकराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या आदेशाने वसतिगृहातून विद्यार्थ्यांना बाहेर काढलं होतं. त्यानंतर चर्चेसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना 3 तास कुलगुरूंनी ताटकळत ठेवल्यानंतर संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी त्यांची गाडी अडवून कुलगुरूंना सत्य परिस्थिती सांगितल्यावर कुलगुरूंनी विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश करून दिला आणि दिलगिरी व्यक्त केली. उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ रविवारी पुणे बंदची हाक देण्यात आली आहे. अखंड मराठा समाजाकडून ही हाक देण्यात आली आहे. त्यामुळे पुण्यातील अत्यावश्यक सेवा वगळता पुणे जिल्हा रविवारी बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती मराठा आंदोलकांनी दिली आहे. मुंबईच्या धारावीत सध्या तणावपूर्वक स्थिती निर्माण झाली होती. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू झाला होता. धारावीत सकाळी कारवाईसाठी गेलेल्या बीएमसी पथकाला स्थानिकांनी रोखलं, तसंच बीएमसी पथकाच्या गाडीचीही तोडफोड केल्याचं समोर आलं. कारवाई स्थगिती दिल्यानंतर परिस्थिती निवळली आहे.
Kopargaon येथील दुय्यम कारागृहात कैद्यांमध्ये आपापसात राडा झालाय. हा राडा सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसाला देखील कैद्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी सहाय्यक फौजदार यशवंत पांडे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे कारागृहात खळबळ उडाली आहे. मंत्री केसरकर आणि शंभूराज देसाई यांनी विनंती केली म्हणून उपचार घेतले, पुढील 2 दिवस वाट बघू असं जरांगेंनी वक्तव्य केलंय. मला राजकारणात जायचं नाही, आमच्या मागण्या मान्य करा अशी मागणी जरांगेंनी राज्य सरकारला केली आहे. विविध मागण्यांसाठी छात्र भारती विद्यार्थी संघटनेच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आलंय. 11-12 विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. विद्यार्थ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. मोठ्या संख्येने विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते. ठाण्यात मेट्रोचं काम सुरू आहे. या कामांतर्गत रात्री जड अवजड वाहनांना पर्यायी मार्गाचा वापर करता येणार आहे. ज्या ठिकाणी गार्डनचं काम सुरू असेल त्या ठिकाणी जड अवजड वाहनांना सर्व्हिस रोडचा पर्याय असेल, मात्र वाहतूक बंद कुठलेही नसणार असल्याचं वाहतूक शाखेकडून सांगण्यात आलंय. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात गॅस चोरी होत असल्याचा प्रकार समोर आलाय. प्रत्येक सिलेंडरमधील 2 ते 3 किलो गॅस कमी असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे जिल्ह्यातील वेल्हे या ठिकाणची ही घटना आहे. नागरिकांनीच या प्रकरणाची पोलखोल केली आहे. एजन्सी चालकाला नागरिकांनी धारेवर धरले. नाशिक शहरात आजपासून पुन्हा मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. 21 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबरपर्यंत 15 दिवसांसाठी शहरात मनाई आदेश लागू असतील. आगामी सण उत्सव, आरक्षणाचा मुद्दा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयार झालेलं राजकीय वातावरण आणि अन्य कारणांवरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. नवरात्रोत्सव काळात सप्तशृंगी देवी मंदिर 24 तास सुरू राहणार आहे. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या कालावधीत नवरात्रोत्सव आहे आणि याच कालावधीत मंदिर भाविकांसाठी 24 तास सुरू ठेवण्याचा मंदिर प्रशासनाने निर्णय घेतलाय. नवरात्रोत्सव काळात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच नांदुरी नाका ते सप्तशृंगी गड पर्यंत नवरात्र उत्सव काळात खासगी वाहतूक देखील बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची नोंदणी अद्याप सुरू आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गैरप्रकार झाल्याचं देखील समोर येत आहे. विशेषतः या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना गैरप्रकार उघडकीस येत आहेत. या प्रकरणी राज्यभरातून हजारो तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. आतापर्यंत पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी संबंधितांवर 30 गुन्हे दाखल झाले असून संबंधितांना ताब्यात देखील घेण्यात आले आहे.
जालन्यातील सराली अंतरवाली येथे मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा 5वा दिवस असून त्यांची तब्येत खालावली आहे. जरांगे पाटील यांना बोलण्यास उठण्यास त्रास होऊ लागलाय. यावेळी मध्यरात्री वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तब्येत तपासणी केली आहे, मात्र जरांगेंनी उपचार घेण्यास नकार दिला. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांनी जाच सुरू आहे. त्याविरोधात स्वारगेट पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. विसर्जन मिरवणुकीतील मुसलमानांच्या गोंधळानंतर कारवाईची मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केली आहे. अश्रूंची झाली फुले, रायगडाला जेव्हा जाग येते, वेड्यांचं घर उधात अशी उत्तमोत्तम 41 नाट्यसंपदा मराठीला देणारे ज्येष्ठ नाटककार प्राध्यापक वसंत कानेटकर यांच्या अप्रकाशित साहित्यावरून वाद उद्भवलाय. मराठी चित्रपटांची प्राध्यापक कानेटकर लिखित संहिता विक्रीबाबत जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर कानेटकर कुटुंबियांनी आक्षेप घेतलाय.